हे सर्व जेव्हा चालू होतं तेव्हा दुपार होऊन गेली होती आणि ज्ञानाची भूक सर्वांची जवळजवळ भागलेलीच होती. पण शेवटी सर्वांना पोटाची भूक देखील लागली होती आणि म्हणूनच दुपारी सर्वांनी एकत्र जेवणाचा आनंद घेतला आणि पुन्हा एकदा कार्यशाळेसाठी सर्वजण सज्ज झाली. कार्यशाळा आटोपल्यानंतर दान पारमिता फाउंडेशन संचलित अशोकवन स्क्रिप्ट इन्स्टिट्यूटमध्ये जी विद्यार्थी धम्मलिपी शिकली होती त्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते निशुल्क धम्मलिपी सर्टिफिकेट देण्यात आले. जी जोडपी सपत्नीक प्रत्येक कार्यशाळेत उपस्थित असतात अशा सर्व कपल्सना बेस्ट कपल अवॉर्ड्स देण्यात आले. सोबतच धम्मनायिका महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेला धम्मरत्न पुरस्कार देण्यात आला व आयु संध्या ठमके यांना धम्मलिपीच्या प्रचार प्रसाराबद्दल उत्कृष्ट स्टुडंट ऑफ the Ashokan.